बारावीचा निकाल लागल्यावर विद्यार्थ्यांची आता प्रवेशांसाठी लगबग सुरू झाली. मुलांचा कल व्यावसायिक अभ्यासक्रमांकडे वाढल्याचं सध्या चित्र आहे. अभियांत्रिकी आणि वैद्यकीय शाखेऐवजी हटके काही करियर करण्याकडे विद्यार्थ्यांचा कल दिसून येतोय.
मला बी एम एम करायचं कारण का ते जनरल डॉक्टर, अगर सायन्स घेतलं का काय घेतलं, ते फक्त डॉक्टर आणि इंजिनियरच बनू शकतात. ते आता ते टिपिकल झाले. आता आता बी एम एम म्हणजे काही खूप असा वास्ट आहे, तर काही पण करू शकतो त्याच्यात. News reporter, editor, film industry, तिथे सगळीकडे जाऊ शकतो.
ऑनलाईन आमच्या वेबसाईटवर लिंक दिलेली आहे. त्या लिंकवर क्लिक करून त्यांनी ते सगळं त्यांचा डेटा भरून त्यांचे जे ऑप्शन्स आहेत, त्यांना ज्या ज्या कोर्सेसना अप्लाय करायचं आहे ते टिक करून त्यांनी ते फॉर्म फिल करायचं आहे. त्याच त्याच्यामुळे त्यांना कॉलेजमध्ये येऊन लांब लाईनीत उभं राहायचं आणि मग दगदग करून तो फॉर्म मिळवायचा वगैरे ही सगळी प्रोसिजर बाद झालेली आहे. त्याचं त्यांचं कष्ट वाचलेले आहेत, फेरी वाचलेली आहे. आणि ह्या ऑनलाईन प्रोसिजरमुळे जेव्हा मेरिट लिस्ट लागेल आणि त्यांचा जेव्हा नाव त्या मेरिट लिस्टमध्ये येईल तेव्हाच फक्त त्यांना डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी कॉलेजमध्ये यायचं आहे आणि त्याच्यानंतर फी परत ऑनलाईनच भरायची आहे.
Zee चोवीस तास रहा एक पाऊल पुढे.